सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. हाय हाय कर बाळा, हाय कर सगळ्याला. हाय. या म्हणा शेंगा खायला. हे बघ शेंगा आणल्यात आपण. शेंगा शेंगा दाखव. या म्हणा, कोणा कोणाला शेंगा आवडत्या नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा. कबीर पहा कसा शेंगा सोलतो. हे पहा कबीरनं किती सोले काढले. कबीर शेंगा सोलून दाखव. पहा कबीरनं किती सोले काढले शेंगातून. हे पहा शेंगा ताज्या ताज्या. कोणा कोणाला आवडत्या या शेंगा खायला कमेंट मध्ये नक्की सांगा.
कशी शेंगा आहे
हे पहा कबीरचे बाबा. हे पहा कसे शेंगा खाऊ राहिले कबीरचे बाबा. हे पहा.
हाय. मुगाच्या शेंगा या.
चला मग शेंगाचा आनंद कोणा कोणाला घ्यायचा सांगा नक्की कमेंट मध्ये. कबीर बाळा हाय कर सगळ्याला. हाय हाय. वर हात कर बाळा, हाय कर. आमच्या चॅनलवर पहा म्हणा युट्यूबला. शेंगा कोणा कोणाला आवडत. चला आता आम्ही मुगाच्या याची भाजी करणार आहे शेंगाची, सोले सोलून. है ना बाळा?
हं?
मुगाचा सोला आवडतो ना? कोणा कोणाला आवडतो मुगाच्या शेंगाचा सोला नक्की सांगा. आणि आज आता पंचमी आहे, पंचमीला आम्ही झोका खेळायला जाणार आहे. है ना कबीर? झोका खेळायला चला म्हणा. झोका खेळायला काय काय करणार आहे आपण सांगा. बाळा बाळा पण येणार आहे झोका खेळायला. आणि पुरणपोळी खायला कोण कोण येणार आहे? कोणा कोणाला आवडती पुरणपोळी? आज आई पुरणपोळी बनवणार आहे म्हणा. सांग सांग बाळा, पुरणपोळी. हं? चला मग झोका खेळायला या. बाय कर बाळा, बाय बाय कर, बाय कबीर, बाय.